या वारकरी संतांच्या ब्रह्मलीन कुंभार गुरुजी त्यांच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त घेतलेले अनेकविध कार्यक्रम, त्यामध्ये ज्ञानेश्वरी वाचक यांचा आपण यथोचित सन्मान केलेला आहे, पूजन केलेलं आहे. तसेच पत्रकार बंधू, सर्व पत्रकारांचा सुद्धा आपण सर्वांनी त्यांचा सन्मान केलेला आहे, कारण तेच समाजाला एक वाचा फोडण्याचं काम त्याच्या लेखणीतून करत असतात. उपस्थित सर्व संत महंत, भाऊनी आता सांगितलं शेंडगे पाटलांनी बोलू नका कोणी, एक मिनिट हो बोलू नका ना.
खाली बसा ना, खाली बसा.
शेंडगे पाटलांचं आमचं जवळजवळ आमचा पिंडच मराठा महासंघाचा, पण आम्ही कधी जातीला कोणाचा असा स्पर्श, कोणाचं मन दुखवेल असं जीवनात काम केलेलं आहे. महाराज परभणी जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये माळी असो, साळी असो, कुळी बौद्ध असो, मातंग असो, अनेक समाजाच्या लोकांनी शाखा मानल्या. धनगर असतील, हटकर असतील, असं नाही तुम्हाला प्रत्येक गावात दाखवून देईल मी. आम्ही जो मराठा महासंघ भाऊनी सांगितलं, मराठा महासंघ कसा प्रेरित असला पाहिजे, तर त्यांनी ज्ञानेश्वरी उद्धार केली, मराठीची नगरी सांगितलं, गोळी सांगितली, तसेच प्रसादांमधून सांगितलं. तसंच रवींद्रनाथ टागोर यांनी राष्ट्रगीत लिहिताना मराठा म्हणजे जातीवाचक म्हणले नाही, ते महाराष्ट्रात राहणारा तो मराठा. म्हणून या ठिकाणी गोरेभाऊ उपस्थित आहे. मी अखिल भारतीय वारकरी मंडळ ज्यावेळेस यांचं ज्ञानेश्वरी पारायण केलं होतं त्यावेळेस मी त्यांची पूर्ण ज्ञानेश्वरी ऐकली, मी माझ्याकडे त्यांची हे सुद्धा आहे आणि मी ऐकत असतो घरी. भाऊनी भाऊकडे एक जबाबदारी दिली शेंडगे पाटलांनी, ती दिली म्हणजे मराठा महासंघाचे पुणे विभागाचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख. भाऊ जे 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 जमते तेच द्यायला पाहिजे. उगाच एखाद्या माणसाला नवीन आध्यात्मिक अधिकारी दिली तर ते काय बोलणार आध्यात्मिक. आणि भाऊचा पिंडच असा आहे पहिलीपासून, मला तर वाटत नाही भाऊला कुठल्या जातीनं स्पर्श केलेला कुठल्या जातीच्या आतापर्यंत. म्हणून आमचं भाऊचं एवढं सख्य आहे की आम्ही सख्या भावासारखे वागतो. आणि या, या ठिकाणी वारकऱ्याच्या माध्यमातून आम्ही मराठा महासंघातून अनेक कामं केलीच, पण वारकरी मंडळाचं काम करत असताना परभणी निजामाबाद ते पंढरपूर रेल्वे फक्त वारकरी मंडळाने सुरू केली.
नवे नवे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना वारकरी यात्रेत वारला तर त्याला कधी रुपया भेटत नव्हता. पण शेंडगे पाटलांना आम्ही आणि शिष्टमंडळ मराठा महासंघ प्लस वारकरी मंडळ विलासराव देशमुखाकडे जाऊन त्यांना सांगितलं का वारकरी भजन करता करता भजन करता, पण पहिले पहिल्या वर्षी तर मला चार लोक मेले होते ट्रक खाली. तर त्या ते म्हणले तरतूद नाही. तर शेंडगे पाटील म्हणले अहो साहेब म्हणले पोटात धिंगाणा करीत करीत जाळपोळ करता करता मिळतं, पाच पाच लाख तुम्ही दिले तर केंद्र दहा लाख देते आणि भजन करीत करीत गेल्यानंतर तरतूद करणार तुम्हीच आहे. मग त्यावेळेस एक लाख रुपये मंजूर केले आणि आता जवळजवळ वारकरी जर एखादा एक्सपायर झाला तर पाच लाख रुपये शासनातर्फे भेटतात. हे काम सुद्धा वारकऱ्यांनी केलेलं आहे. वारकरी म्हणून मध्ये रेवली असेल, अनेक वारकऱ्याचे प्रश्न असतील या माध्यमातून आम्ही सोडत असतो. तसं आता भाऊवर फार मोठी जिम्मेदारी आहे. पुणे विभाग आणि पुणे विभागात असं येत होतं, परभणीला कीर्तन आले की लगेच आम्हाला भाऊला काहीतरी कामं होतं आध्यात्मिक आघाडीचे, ते पुणे विभागाचेच मर्यादित नाही. तुम्ही म्हणतो आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सुद्धा भाऊला हे काम करा, कारण त्यांची रसाळ पाणी. म्हणून या ठिकाणी शेंडगे पाटील आपण जो उपक्रम राबवला, ज्ञानेश्वरी वाचक आहेत त्यांचा सन्मान केला, आमच्या पत्रकार बंधूचा सन्मान केला. आणि हे खरं तर हे सन्मान करणं म्हणजे तुम्हाला सांगतो ह्याची किंमत नाही, त्या सन्मानाचा सन्मान वाढवणारी मंडळी. जसा एखादा पुरस्कार पुरस्कारामुळे एखाद्या माणसाची उंची वाढते, पण असे काही माणसं असतात की त्या माणसामुळे त्या पुरस्काराची उंची वाढते. तशी यापाहिजे आपण या ठिकाणी मी सत्कार केला त्याबद्दल आपले बी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी ऐकून घेतले, खरं वेळ झाला होता, सर्व उठू लागले तरी भाऊनी सांगितलं आपल्या दिली नाना दोन मिनिटं बोला, पण या ठिकाणी मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.